आज मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य कफर्नहूमास गेले आणि लागलेच तेथे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन शिकवण देऊ लागले. त्याच्या शिकवणीवरून लोक थक्क झाले, कारण तो त्यांच्याशी शास्त्री लोकांसारखा नाही तर अधिकार असल्यासारखा शिकवत होता. त्याच वेळी त्यांच्या सभास्थानात अशुद्ध आत्मा लागलेला एक मनुष्य होता. तो ओरडून म्हणाला, हे येशू नाझरेथकरा, तू आमच्यामध्ये का पडतोस? आमचा नाश करायला आला आहेस काय? तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. देवाचा पवित्र तो तूच. येशूने त्याला धमकावून म्हटले, उगाच राहा व ह्याच्यातून निघ. तेव्हा अशुद्ध आत्मा त्याला पिळून मोठ्याने ओरडला व त्याच्यातून निघून गेला. तेव्हा ते सर्व इतके थक्क झाले की ते एकमेकांना विचारू लागले, हे आहे तरी काय? काय ही अधिकारयुक्त नवीन शिकवण? हा अशुद्ध आत्म्यांनाही आज्ञा करतो व ते त्याचे ऐकतात. ही त्याची कीर्ती लागलीच गालिल्याच्या चहूकडल्या सर्व प्रांतात पसरली. चिंतन. आपली पात्रता नसताना प्रभू येशूने त्याच्या दुःख सहनाद्वारे आणि क्रुसावरील बलिदानाद्वारे आपणास देवाची मुले आणि स्वतःचे बंधू बनवले. म्हणून आपण विश्वासाने न घाबरता परमेश्वराजवळ यावे हीच त्याची इच्छा आहे. परमेश्वर त्याच्या लोकांवर प्रेम करणारा आपला प्रेमळ पिता आणि आपल्या लेकरांना प्रीतीने कलटा कवटाळण्यासाठी तो सदैव तत्पर आहे. आपण परमेश्वराच्या विपुल प्रीतीचा नित्य अनुभव घ्यावा हीच त्याची इच्छा आहे. परमेश्वर शिक्षा करेल म्हणून भयाने आपण परमेश्वराकडे येत नाही, तर त्याच्यावरील विश्वासामुळे आणि प्रीतीमुळे आपण त्याच्याकडे येतो. आजच्या शुभवर्तमानातील अशुद्ध आत्मा हा एक उदाहरण होऊ शकतो की काही लोक कसे परमेश्वराकडे विश्वासामुळे नव्हे तर भयामुळे येतात. अशुद्ध आत्मा भीतीमुळे प्रभू येशूला प्रकट करतो की तो देवाचा पवित्र आहे. आपण भयामुळे नव्हे तर प्रीतीमुळे येशूवर विश्वास ठेवावा. परमेश्वराने आपणास भीतीचा नव्हे तर धैर्याचा आत्मा दिला आहे. म्हणून आपल्या जीवनाचा प्रवास हा भीतीचा नव्हे तर श्रद्धेचा प्रवास असला पाहिजे.
आजचे शुभवर्तमान आपल्यासमोर प्रभू येशूचे सामर्थ्य आणि अधिकार प्रकट करते. आपल्या जीवनामध्ये परमेश्वराच्या अधिकाराचा आणि सामर्थ्याचा प्रभाव आहे का? परमेश्वराठायी आप अर्पण केलेले व परोपकारासाठी झिजवलेले जीवन आपणास विश्वासमय आनंदाचा अनुभव घेण्यास पात्र ठरवते.